आणि आता पाहणार आहोत Gavakadchya Batmya अतिशय वेगवान. सांगलीच्या आटपाडी तालुक्यामधील वयस्कर शेतकऱ्याचं फाडफाड इंग्रजीत चांगलंच व्हायरल झालं. इंग्रजीतून वीज जोडणीची व्यथा मांडणाऱ्या या शेतकऱ्याचं वीज कनेक्शन महावितरणनं जोडून दिलंय.
Without anybody uh, disturb. So I am so I am so much congratulations all the staff of the Atpadi Electric Board and their officers.
या शेतकऱ्याची बातमी news eighteen lokmatवर दाखवण्यात आलेली होती.
Okay.
Yes. Chavan.
Guhagar Chiplun मार्गावरील देवघरमधील माळा रानावरती लागलेला वणवा मानवी वस्त्यांपर्यंत येऊन पोहोचलाय. नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करत हा वणवा आटोक्यात आणला, मात्र वणव्यामुळे आंबा आणि काजूच्या बागांचं नुकसान झालंय. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाला येणाऱ्या राज्यपालांना ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केलाय. युवा सेनेनं विद्यापीठाबाहेर काळ्या फिती लावून निदर्शनं केली आहेत. बारामतीमध्ये हिंदू जनगर्जना मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. लव जिहाद विरोधी कायदा, गोहत्या विरोधी कायदा राज्यासह संपूर्ण देशात लागू करण्यात यावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चाला कालीचरण महाराजही उपस्थित होते. युवा सेना नेते Aaditya Thackerayंवरती झालेल्या हल्ल्यानंतर ठाकरेंचा पक्ष आक्रमक झालाय. सोलापुरामध्ये युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केलेली आहेत. Aaditya Thackerayंना झेड प्लस सुरक्षा देण्याच्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. काँग्रेस आणि समता परिषदेकडून प्रज्ञा सातव यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली आहेत, तर प्रज्ञा सातवांच्या सुरक्षेत वाढ करण्याची मागणीही करण्यात आली. बीडच्या माजलगाव तहसील कार्यालयावरती शेतमजूर युनियन लाल बावटाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे. निराधारांच्या विविध योजनांचं तत्काळ वाटप करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेकडो महिला आणि पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. नाशिकच्या सटाणामध्ये नागरिकांनी आंदोलन केलंय. विंचूर प्रकाशा या राष्ट्रीय महामार्गाचं रखडलेलं काम पूर्ण करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी सटाणा ताहराबाद महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं. काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. नांदेडमध्ये कर्मचारी भरती करण्याच्या मागणीसाठी बँक ऑफ maharashtra च्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. बँकेमध्ये कर्मचारी संख्या अपुरी असल्यानं कर्मचाऱ्यांवरती अतिरिक्त ताण पडत असल्यानं संप पुकारण्यात आलेला आहे.
नांदेडमध्ये रब्बी हंगामातील उन्हाळी ज्वारी कापणीला सुरुवात झाली आहे. यंदा पोषक हवामानामुळे ज्वारीच्या उत्पादनात वाढ झाली आहे, त्यामुळे बळीराजा आनंदित झालाय. उन्हाळी टाळकी ज्वारीला बाजारात प्रति क्विंटल पाच हजार रुपयांचा भाव मिळतोय. होळकर राजघराण्याचे युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर महाराजांनी चांदवडमधील रेणुका मातेचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेल्या ऐतिहासिक रंगमहालाला भेट दिली. बुलढाण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकरांनी कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतली. अकरा फेब्रुवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता आणि त्यामुळे पोलिसांनी रविकांत तुपकरांना नोटीस बजावली आहे. कायदा हातात घेतल्यास कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय. अमेरिकेच्या माजी परराष्ट्र मंत्री हिलरी क्लिंटन दोन दिवसांच्या औरंगाबाद दौऱ्यावरती होत्या आणि यावेळी लेण्यांना भेट देण्याची संधी मिळाली. त्याचं सौंदर्य अतुलनीय आहे अशी प्रतिक्रिया हिलरी क्लिंटन यांनी यावेळी दिली. शिवसेनेमध्ये बंडखोरी करणाऱ्या राहुल कलाटेंनी राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितलेली होती, म्हणून त्यांना शिवसेनेनं तिकीट नाकारल्याचा गौप्यस्फोट उद्धव ठाकरेंची शिवसेना गटाचे माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी केलेला आहे. चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा पार पडला. यावेळी अजित पवारांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलंय. चिंचवडची पोटनिवडणूक आपण जिंकली पाहिजे, ही पोटनिवडणूक म्हणजे पालिकेची रंगीत तालीम आहे, हे असं समजून कामाला लागा असं ajit pawar यावेळी म्हणाले. कोल्हापूरमध्ये बालविवाहाचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. दोन अल्पवयीन मुलींच्या प्रसूतीनंतर हा प्रकार समोर आला. या प्रकरणी एका मुलीच्या पतीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दुसऱ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. बीडसह गेवराईमध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. एकाच दिवशी दोन दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडली, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. विद्यार्थ्यांचं आधार लिंक करूनच संच मान्यता देण्याच्या नव्या आदेशाला आता विरोध होऊ लागलाय. या निर्णयामुळे योग्य तीच पटसंख्या रेकॉर्डवर येणार असल्यानं शेकडो शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता आहे. शिवाय दोन महिन्यातच ही ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्याची अट घातल्यानं अनेक शाळाही अनुदानापासून वंचित राहणार आहेत. भुसावळमध्ये बोगस युनानी दवाखान्यावरती पोलिसांच्या पथकासह जिल्हा परिषद आणि अन्न औषध प्रशासनाच्या वतीनं छापा टाकण्यात आला. या कारवाईमध्ये चोवीस हजारांची औषधं जप्त करण्यात आलेली आहेत. धुळ्यामधील दुकानावरील अतिक्रमणाची कारवाई रोखावी या मागणीसाठी एका चाळीस वर्षीय व्यक्तीनं मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या पथकाला विरोध करत श्रावण जाधव या दुकानदारानं थेट मोबाईल टॉवर चढत हे आंदोलन केलं.
मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त धुळ्यामधील प्रसिद्ध एकवीरा देवीच्या मंदिरात महाआरती करण्यात आली. एकनाथ शिंदेंना दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना कार्यकर्त्यांनी देवीकडे केली आहे. नागपुरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. मुख्यमंत्र्यांच्या दीर्घायुष्यासाठी कार्यकर्त्यांकडून शनी मंदिरात हवन आणि महापूजा करण्यात आली. माळशिरसमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महावितरणाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि यावेळी कार्यकारी अभियंत्यांच्या खुर्चीला पुष्पहार घालत निषेध नोंदवला गेला. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला. संतप्त कार्यकर्त्यांनी नागपूर तुळजापूर राज्य मार्गावरती रास्ता रोको केलेला आहे. कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये तर तुरीला सात हजार रुपये क्विंटलला भाव देण्याची मागणी करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यामधील गुहा गावातील नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. कानिफनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आरती करण्यापासून प्रशासनानं रोखल्यानं गावकरी संतप्त झाले. मंदिरात जाण्यासाठी आलेल्या भाविकांना पोलिसांनी रोखल्यानं त्यांनी ठिय्या मांडला. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावामध्ये मोठी घसरण झाली. आवक वाढल्यानं क्विंटल मागे तीनशे रुपयांची घसरण झालेली असून वाहतुकीचा खर्चही निघत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. अमरावतीमध्ये बदलत्या वातावरणामुळे हरभरा पिकावरती मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय आणि यामुळे संपूर्ण पीक लाल होऊन सुकत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. सांगली बाजार समितीमध्ये बेदाणा सौद्यात तब्बल पन्नास टन नवीन बेदाण्याची आवक झाली आहे आणि यावेळी झालेल्या सौद्यामध्ये बेदाण्याला एकशे साठ ते दोनशे एकाहत्तर रुपये प्रति किलो इतका दर मिळाला आहे. सांगलीत मणेराजुरीमध्ये दलालानं द्राक्ष उत्पादकांना चाळीस लाख रुपयांचा गंडा घातला. वीस शेतकऱ्यांकडून द्राक्ष घेऊन त्याचे पैसे न देता व्यापारी पसार झालाय. या प्रकरणी पोलिसांकडून फरार व्यापाऱ्याचा शोध सुरू आहे. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाच्या पाच सदस्यांविरुद्ध maharashtra एटीएसनं आरोपपत्र दाखल केलं. भारताचं इस्लामीकरण करण्यासाठी पीएफआय काम करत असल्याचा दावा एटीएसनं केला. एटीएसनं आपल्या आरोपपत्रात मिळालेलं निनावी पत्र आणि एका सीडीचा देखील दाखला दिलाय. भुसावळमध्ये घरकुल योजनेतील लाभार्थी अजूनही केंद्राकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्राकडून एकशे सहा लाभार्थ्यांना दीड लाख रुपयांचं अनुदान मिळालेलं नाही आणि त्यामुळे अनेकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय.
बीडच्या गेवराई तहसील कार्यालयामधील शेत जमिनींची महत्त्वाची कागदपत्र जीर्ण होऊन त्यांचे तुकडे झाले. त्यामुळे गेवराईमधील शेतकरी तसंच अधिकारी कर्मचारी त्रस्त आहेत. फेरफार, सातबारा, खासरा जमिनीचं अभिलेख जतन करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नागपूर विद्यापीठामधील एम एस सीची रद्द झालेली परीक्षा सोळा फेब्रुवारीला होती आहे. पूर्वीच्या वेळापत्रकामध्ये दिलेल्या वेळेनुसारच परीक्षा होणार आहे. तांत्रिक कारणांमुळे परीक्षा रद्द झाली होती. त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या तीन पुजाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय. काही दिवसांपूर्वी गर्भगृहातील शिवपिंडीवरती बर्फ साचल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अनिसनं या प्रकरणी चौकशीची मागणी लावून धरली होती. अखेर चौकशीनंतर पुजाऱ्यांनीच बर्फ आणून टाकल्याचं उघड झालंय. पुण्यामधील विद्यापीठ चौकामध्ये मेट्रोच्या कामासाठी वाहतुकीमध्ये बदल करण्यात येणार आहे. वाहतूक पोलिसांनी विद्यापीठ चौक ते गणेश खिंड परिसरातील वाहतुकीमध्ये बदल केलेले असून येत्या दोन दिवसात हा बदल लागू केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी नियमांचं पालन करावं असं आवाहन वाहतूक विभागानं केलंय. आम्ही चांगलं काम करत होतो म्हणून कुणाच्या तरी पोटामध्ये दुखलं आणि त्यांनी सरकार पाडलं असा खोचक टोला आदित्य ठाकरेंनी भाजपा आणि शिंदे पक्षाला लगावलाय. थोडे दिवस त्रास सहन करावा लागेल, पण हे चाळीस आमदार अपात्र होणारच असंही आदित्य ठाकरेंनी यावेळी म्हटलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar उद्यापासून तीन दिवसांच्या वर्धा जिल्हा दौऱ्यावरती असणार आहेत. वर्ध्याच्या सर्कस ग्राउंडवर बारा फेब्रुवारीला होणाऱ्या सभेला sharad pawar संबोधित करणार आहेत. अकोल्यामधील निंबा फाटा ते शेगाव रोडवरती कार उलटून झालेल्या अपघातामध्ये चालकाचा मृत्यू झाला. वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. अमरावतीमध्ये एमडी ड्रग्ज आणि गांजाची तस्करी करणाऱ्यांना गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. दोन आरोपींजवळून पोलिसांनी बारा किलो गांजासह इतर मुद्देमाल जप्त केला. जळगावातल्या वावडदा इथे मांजामध्ये अडकलेल्या घुबडाला जीवदान देण्यात आलेलं आहे. झाडावरील मांजामध्ये घुबड अडकल्याचं तरुणांच्या निदर्शनाला आलं. त्यानंतर त्यांनी मांजातून घुबडाची सुटका केली. बीडमध्ये भाजपचे तालुका अध्यक्ष स्वप्नील गलधर यांच्या वाढदिवसाला रेड्यांची झुंज आयोजित करण्यात आलेली होती. रेड्यांची झुंज भरवण्यावरती कायदेशीर बंदी असूनही पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर संपूर्ण दिवसभरात या क्षणापर्यंत काय घडलंय आपल्या गावाकडे जाणून घेणार आहोत गावाकडच्या बातम्यांच्या माध्यमातून एका छोट्याशा ब्रेकनंतर.
तिच्या कुटुंबातील सर्व सदस्य भूकंपाचे बळी ठरलेत. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी बुधवारी अचानक ब्रिटनला भेट दिली. विमानतळावर पंतप्रधान ऋषी सुनक यांनी त्यांचं स्वागत केलं. दोन्ही नेत्यांमध्ये पंतप्रधानांचं अधिकृत निवासस्थान टेन डाउनिंग स्ट्रीटवर चर्चा झाली. झेलेन्स्की यांनी ब्रिटनच्या संसदेतही भाषण केलं. बकिंगहॅम पॅलेसमध्ये त्यांनी प्रिन्स चार्ल्स यांची भेट घेतली. या दोघांची पहिलीच भेट आहे. युक्रेनला सगळ्या प्रकारच्या पुरवठ्याची गरज आहे. केवळ विमानच नाही तर दारुगोळा आणि लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची देखील गरज युक्रेनला असल्याचं यावेळी झेलेन्स्की म्हणाले. ऋषी सुनक आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी इथल्या लष्करी तळाला देखील भेट दिली. युक्रेन सैन्याला चॅलेंजर टू या रणगाड्यांचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि हे रणगाडे युक्रेनच्या लढाईत अग्रभागी दिले जाणार आहेत. ब्रिटनच्या संसदेत भाषण देताना झेलेन्स्कींनी युक्रेनच्या वॉर हिरोच्या निमित्तानं ब्रिटनचे जनतेचे आभार मानलेत. युद्धाच्या पहिल्या दिवसापासून आमच्या सोबत ब्रिटन आहे आणि तुमच्या मदतीबद्दल तुमचे आभार कसे मानावे हे मला कळत नाही असंही ते म्हणालेत. रशिया या युद्धात पराभूत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि आपल्या विजयानंतर संपूर्ण जग बदलेल असंही ते म्हणालेत. युद्धाची धग वाढल्यानंतर ब्रिटनचे माजी पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी आम्हाला मदत करण्यासाठी बऱ्याच देशांना एकत्र आणलं. गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये रशियाच्या हल्ल्यानंतर युरोप त्याचबरोबर अमेरिका आणि ब्रिटन चांगले युक्रेन अमेरिका आणि ब्रिटन चांगले मित्र बनल्याचं झेलेन्स्की म्हणालेत. ब्रिटन रशियावरचे जे नवीन निर्बंध लागू केले त्याबद्दलही प्रशंसा केली. अमेरिका आणि चीनमधला तणाव एकीकडे वाढतोय आणि चीनच्या ग्लोबल टाइम्सनं या सरकारी वृत्तपत्राच्या माध्यमातून अमेरिकेला इशारा दिलाय. जपानमध्ये क्षेपणास्त्र तैनात केली तर चीन त्याला चोख प्रत्युत्तर देईल असा इशारा चीननं दिलाय. चीनी बलून संदर्भातली बातमी आहे. या संदर्भात खबरदारी घेण्यात आली होती आणि युएसच्या नदर्न कमांडकडून याविषयीचं स्पष्टीकरण देण्यात आलं. जास्तीत जास्त खबरदारी यावेळेला घेण्यात आलेली होती. हा बलून दोनशे फूट उंच होता आणि त्याखालील सेन्सर पेलॉडचा आकार इथल्या जेटलायनर इतका होता असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. जो बायडन यांनी चीनी हेरगिरी विरोधात संरक्षण मजबूत करण्यासाठी जे आदेश दिले त्यानुसार केलेल्या सुधारणांमुळे गेल्या आठवड्यात हा बलून ओळखण्यात मदत झाली असं किर्बी यांनी म्हटलेलं आहे. अमेरिकन अधिकारी आहेत ते ट्रम्प प्रशासनाच्या काळात किमान तीन वेळा आणि बायडन यांच्या अध्यक्षपदाच्या काळात एका वेळेला गुप्तचर बलूनच म्हणजे या चीननं पाठवलेल्या बलूननं अमेरिकेच्या हवाई क्षेत्र ओलांडल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांनी आपल्या सैन्याला आपल्या लढाऊ सरावाचा आणखीन त्याची व्याप्ती वाढवण्याचा विषय सांगितला आणि युद्धाची तयारी आणखीन करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. किम यांनी सोमवारी सत्ताधारी वर्कर्स पार्टीच्या सेंट्रल मिलिटरी कमिशनच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ते बोलत होते. उत्तर कोरिया लष्करी परेडची आता योजना आखत असल्याचं देखील अशी चिन्ह असल्याची शक्यता असतानाच ही बैठक झालेली आहे आणि त्यामुळे याला विशेष महत्त्व आहे.
इमारतींच्या ढिगाऱ्यांमधून मृतदेह बाहेर काढण्यासाठी पथकांनी कंबर कसली. तब्बल चोवीस हजारहून अधिक शोध पथकं इथे तैनात आहेत आणि आपत्कालीन कर्मचारी विभागाचे पथक देखील त्यांच्यासाठी तैनात आहेत. तुर्कस्तानचे अध्यक्ष एर्दोगान यांनी देखील याविषयीची माहिती दिली आहे. तब्बल तेरा दशलक्ष नागरिक या सगळ्यामुळे प्रभावित झाल्याचं त्यांनी सांगितलंय. या सगळ्या भागात एकूण दहा प्रांतांमध्ये आणीबाणीची स्थिती जाहीर करण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी तुर्कस्तान आणि सिरियाच्या भागात झालेल्या भूकंपानंतर अमेरिकेकडून तात्काळ मदतीची घोषणा केली. व्हाईट हाऊसच्या ब्रीफिंगमध्ये प्रेस सेक्रेटरी कॅरिन यांनी याविषयीची माहिती दिली. शोध आणि बचाव पथकं इथे तैनात करण्यात आली आहेत अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आणि वैद्यकीय मदत देण्याबद्दल देखील याविषयी माहिती देण्यात आली. वॉशिंग्टन आणि बीजिंग संबंध शांत पण दृढ आणि व्यावहारिक राहतील असं देखील या ब्रीफिंगमध्ये चीनशी संबंधांबद्दल सांगण्यात आलं. तुर्कस्तानला जगभरातून मदती पोहोचतं. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धावरून मतभेद असूनही किमान चोवीस देशांचे कर्मचारीही इथल्या बचाव कार्यामध्ये सहभागी झालेत. बुधवारी ब्रिटननं हाताय प्रांतात शोध आणि बचाव पथकं पाठवली आहेत. येथील अर्धवट कोसळलेल्या इमारतीत अजूनही बचाव कार्य केले जात आहे. तुर्कस्तानचा शेजारी आणि ऐतिहासिक प्रतिस्पर्धी असलेल्या ग्रीसनंही लष्करी वाहतूक विमान इथे पाठवले, ज्यात एकवीस स्वयंसेवक आहेत, दोन श्वान आणि विशेष बचाव वाहनाचा देखील यात समावेश आहे. या व्यतिरिक्त स्ट्रक्चरल इंजिनियर, पाच डॉक्टर्स आणि भूकंप नियोजन तज्ज्ञांचा देखील यात समावेश आहे. रेड क्रॉस या आंतरराष्ट्रीय समितीसह मदत गट, वैद्यकीय उपकरणं, अन्न, ब्लँकेट्स, गाद्या आणि इतर आवश्यक वस्तूंसह मदत देखील पाठवली जाते. एका दशकाहून अधिक काळातील जगातला सर्वात प्राणघातक हा भूकंप ठरला आणि यातल्या मृतांची संख्या बुधवारी बारा हजारच्या पार पोहोचली होती, पण आता हा भूकंपातल्या बळींचा संख्या संख्या पंधरा हजारच्या पार पोहोचली आहे. भूकंपातून वाचलेले रहिवासी आता प्रियजनांना वाचवण्याची वाट पाहतायत, कारण तुर्की शहरात मधली दृश्य आपण बघतोय. तुर्कस्तान आणि सिरियाच्या रहिवाशांचा एक गट त्यांच्या घराच्या ढिगाऱ्यासमोर शेकोटी पेटून तिथे थांबलेला होता. या इमारतीमध्ये एकूण चोवीस फ्लॅट्स होते, पण ते भूकंपात सगळेच्या सगळे कोसळले. इथले रहिवासी पंचेचाळीस वर्षीय सेराप यांनी याविषयीची माहिती दिली. आई आणि भावासह अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकलेत. रहिवाशांनी स्वतः देखील काही ठिकाणी ढिगारा साफ करण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांच्याकडे योग्य साधनं नव्हती आणि त्या यंत्राद्वारे काम सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलंय. आंतरराष्ट्रीय समुदायानं मोठ्या पातळीवर मदत करण्याचं आवाहन इथले नागरिक करतायत. त्यांना कडाक्याच्या थंडीचाही सामना करावा लागतोय. तुर्कस्तानमध्ये शोध आणि बचाव कार्यात मदत करण्यासाठी पोर्तुगलनं देखील अग्निशमन दल, नागरी संरक्षण अधिकारी, वैद्यकीय पथक आणि एक लष्करी विशेष लष्करी आणीबाणी युनिट म्हणजेच पथक देखील त्यांनी पाठवलं आहे. सहा श्वानांसह त्रेपन्न जणांचा समावेश आहे. हे mission European Union civil civil protection mechanism अंतर्गत ही मोहीम राबवली जाते. दोन डझनहून अधिक देशांमधले हे प्रयत्न इथे या संघात केले जातात. इथे स्थानिक आपत्कालीन कर्मचारी देखील यात तैनात करण्यात आले आहेत. या भूकंप
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता पाहूयात Gavakadchya Batmya. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये माघी यात्रेदरम्यान भाविकांनी भरभरून दान केलंय. भाविकांनी विठुरायाच्या चरणी तब्बल चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख बासष्ट हजार रुपयांचं दान केलं. त्यामुळे मंदिर समितीच्या उत्पन्नात चार पटीनं वाढ झाली आहे. रांजणगावमधील महागणपती मंदिरात संकष्टी चतुर्थीनिमित्त आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली. संकष्टी चतुर्थीनिमित्त शेकडो भाविकांनी मंदिरात बसून अथर्व शीर्ष पठण केलंय.